नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, लोकसभेसाठी शरद पवार तयार, रायगड आणि अहमदनगरमध्ये देणार राजकारणी नेत्यांना मोठा धक्का. तो आपला होता मग कसकाय फुटला? पवारांच्या मॅजिक पुढे दादासुद्धा होणार हैराण. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले असताना पवारांची योजना मात्र पूर्णपणे सत्यात उतरेल. फक्त अमोल कोल्हे यांचा दबदबा आणि पवारांच्या आजूबाजूला जे साथी उरले त्यांनी मात्र पवारांसोबत लढा देताना मागे हटले नाही पाहिजे, हेच पवारांच्या बोलण्यातून स्पष्ट झालंय. कारण पक्ष व चिन्ह कोणालाही मिळू द्या, त्याची आता पर्वा नाही. अगदी आत्मविश्वासाने पवारांनी बोलून दाखवलं की राष्ट्रवादी व पक्ष व चिन्ह कोणाच्याही वाटेला येऊ द्या, येणाऱ्या 2024ची लोकसभा निवडणुकीत जनताच ठरवेल. त्यामुळे उभ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला की अजितदादांनी राष्ट्रवादीत बंड करून पवारांकडून राष्ट्रवादी काढून तर घेतली, पण जनतेच्या मनातून मात्र पवारांना कसं काय काढून घ्याल? राष्ट्रवादीत बंडानंतर पवारांनी अमोल कोल्हे व जयंत पाटील यांना असे तयार केले की संपूर्ण अजित पवार गट बाकी हैराण आहेत. अमोल कोल्हे व जयंत पाटलांना सोबत घेऊन आधी रायगड आणि त्यानंतर अहमदनगर या दोन जिल्ह्यांमध्ये मोठे खासदार शरद पवारांनी आपल्याकडे वळवले आणि जशी लोकसभेची निवडणूक जवळ येईल तसं मात्र सर्वच राजनेत्यांना धक्का बसेल की हे आपल्याकडे होते, मग अचानक पवारांकडे कसं काय गेले? कारण असा इशाराच पवारांचे विश्वासू जयंत पाटलांनी भरसभेत बोलून दाखवलंय. त्यामुळे पवारांच्या मॅजिक पुढे अजितदादा सुद्धा हैराण झालेत, हे बाकी अजित पवारांच्या बोलण्यातून मागील काही दिवसातून स्पष्ट झाले हे निश्चितच. तर मित्रांनो, रायगड व अहमदनगरमध्ये पवारांनी मागील काही दिवसांपासून बंडखोरी केलेल्या आमदारांच्या विरोधात जयंत पाटील व अमोल कोल्हे यांना सोबत घेऊन जो मोठमोठ्या राजकारणाला धक्का देण्याची तयारी दाखवली, यावरून तुम्हाला काय वाटतं की पवार खरंच 2024च्या लोकसभा निवडणुकीत आपलं काम करून दाखवतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.